श्री स्वामी समर्थ. गुरुपौर्णिमेच्या सगळ्या स्वामी भक्तांना स्वामीमय शुभेच्छा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना. आज गुरुवार आणि गुरुपौर्णिमा. असंख्य स्वामी भक्त स्वामींकडे कोणत्या ना कोणत्या इच्छेने, तर कोणी फक्त स्वामी माझ्याकडून तुमची तोडकी मोडकी जेवढी जास्त होईल तेवढी सेवा करून घ्या. आज महाराजांना गुलाबाचे फूल आणले, असे प्रत्येक स्वामी भक्तांच्या मनात इच्छा. जो कोणी स्वामी सेवा करतो, सेवेत येतात, त्यांना पावलोपावली स्वामी नक्की कोणत्या ना कोणत्या स्वरूपात दर्शन देतात. आज पौर्णिमा असल्यामुळे सकाळी सत्यनारायण पूजन चालू होते. सत्यनारायण पूजा झाल्यावर साडेदहाची आरती झाली. सत्यनारायण पूजन खूप छान झाले. जो स्वामी सेवा करतो त्यांना माहिती आहे, स्वामींजवळ काहीच मागावं लागत नाही. स्वामी त्यांच्या इच्छेने आणि वेळ आल्यावर नक्की आशीर्वाद खूप काही देतात. असंख्य स्वामी सेवेकरी आज स्वामींकडे काहीच न मागता फक्त गुरुपद स्वीकारावे. वर्षभरात माझ्याकडून जेवढी सेवा होईल तेवढी सेवा करून घ्या आणि माझे गुरुपद स्वीकार करा, असे स्वामींकडे प्रार्थना केली. स्वामींनी आज त्यांच्या भक्तांकडून स्वामीचरित्र सारामृत एकशे अठ्ठावीस पारायणाची सेवा करून घेतली. स्वामी महाराज हे गुरु आहेत हे ऐकलंय, पण गुरुतत्व म्हणजे नक्की काय? ते आपल्याला कसे सांभाळतात आणि आपण खरंच भाग्यवान आहोत. स्वामी म्हणजे सूर्याच्या किरणासारखे. ते समोर नसले तरी त्यांची ऊब आपल्याला जाणवत राहते. ते आपल्या पाठीशी कायम असतात. कधी संकटापासून वाचवतात, कधी प्रेमाने सावरतात. हेच त्यांचं गुरुतत्व. पण ते न दिसता, न बोलता संवाद कसा करतात? स्वामी बोलत नाहीत, पण जाणवतात. कधी मन अचानक शांत होतं, कधी एखादं संकट टळतं, तेव्हा जाणायचं ते स्वामींचं कृपाहस्त आहे. आपण त्यांना काहीच दिले नाही तरी ते आपल्यावर इतकं प्रेम का करत असतील? कारण स्वामींचं प्रेम हे खरं आणि निस्वार्थ आहे. ते आपल्या चुकांकडे पाहत नाही, ते आपल्या श्रद्धे आणि समर्पणाकडे पाहतात. गुरुपद घेतल्यावर हळूहळू आपल्या हातून स्वामींच्या छोट्या मोठ्या सेवा घडत राहतात. गुरुपद घेतल्यानंतर तुम्हाला जे काही खायचे ते खाऊ शकता. त्याचं काहीच बंधन नाही. जो कोणी गुरुपद घेतो, स्वामी सेवा करतो, त्याचं हळूहळू मांसाहार, खाणं पिणं बंद होतं आणि स्वामींच्या सेवेला लागतात. आज मी पण गुरुपद घेतले. मागच्या वर्षी गुरुपौर्णिमेला खूप घाबरायची. माहिती नव्हतं स्वामींची सेवा कशी करायची, गुरुपद काय आहे आणि स्वामींची सेवा कशी करतात माहिती नव्हतं. पण आत्ता अनुभव आले. वर्षभरात तोडकी मोडकी का असेना खूप छान सेवा करून घेतल्या महाराजांनी. आज वाटले नव्हते स्वामींची एवढी सेवा करायला भाग्य मिळेल. माझं गुरुपद घेतल्यावर स्वामींच्या आवडत्या भक्तांना पण गुरुपद दिले. खूप छान सेवा घडल्या आज. आयुष्यात कधीच वाटलं नव्हतं ही सेवा करायला मिळेल, ते आज स्वामींनी करून घेतली.
आपण गुरुपद घेतो, कोणाला देतो, तो आनंदच वेगळा असतो. सगळे खूप नशीबवान आहेत. स्वामी गुरु म्हणून मिळणं हे करोडो जन्माचं पुण्य असतं. ज्यांच्या घरी स्वामी गुरु म्हणून आलेत त्यांचं आयुष्य धन्य झाले. स्वामी म्हणजे फक्त गुरु नाहीत, तर ते आपलं संपूर्ण आयुष्य आहेत. स्वामी हे अंतर्मनात वसलेलं तेज आहेत. त्यांचं स्मरण केलं की संकट हटतात आणि चरणी झुकलं की मन, आयुष्य शांत होते. स्वामी माझे गुरु हेच जगातील सगळ्यात मोठं सुख. श्री स्वामी समर्थ.